या हऱ्या नऱ्याच्या जोडीनं याड लावलंय साऱ्या गावाला. या हऱ्या नऱ्याच्या जोडीनं याड लावलंय साऱ्या गावाला.
तुमच्या पैसा घेताय आणि मतदान दुसऱ्याला देताय होय, हा?
तू क्या? अरे काय बघतोय मी?
अरे त्या सावकार दोतर बघ की.
अरे लपड्यातला प्रकार वाटतोय.
चल त्याच्या मागे
चल.
दोघांची सुईरिक बी जुळ, लग्न बी होईल. मला कोण नाही, तुम्हाला कोण नाही, तुमचं भागल माझं बी भागल.
काय म्हणलं तुझं मुडदा गाडला तुझा हा? सुरी सुरी जुळवा आलाय, सुरी जुळवा आलाय रे. हा लाज तरी वाटते का किरडी? अख्ख्या गावात आमचं काय उठवलंय सावकाराचं संगीचं लपडा आहे म्हणून. हा?
ते सगळ्या गावाला ते सगळ्या गावाला माहितीच आहे की लपड हा एक करून आहे ना मग लपडी.
आहे का?
या सख्या डोळ्याने आम्ही दोघांनी बघितलंय.
तुला चप्पल टाकेन बरं का टाळू. तुम्हाला काय दिसलं?
वाघ दिसला होता.
वाघ दिसला.
हा, आता वाघाचं नाव सांगा म्हणजे तुमच्या ह्याला पदरच पडला. हा.
पदर पडला.
वाघ आता आला असेल कटाला नाही का? हा?
ऐक, ऐक,
अध्यक्ष
हा.
ऐकून की किंवा लोकांचं बी कवर गुराळत आला होतो.
धोतर सोडून बसतेत कटाला नाही हे वाघ आला आणि हे झाले ते झाले. कशाला पाहिजे?
तुला फास्टून ठेवीत आता पोलिसांच्या ताब्यात
फास्टून ठेवते फास्टून. हा? उघडा उघड लपड करतीन लागली वय का सांगाय.
कशाचा आवाज येतोय ग? अयो बिबटे आहे का काय? अयो आता काय करू ना भैया, खुरपं बी घ्यायचं कळना.
त्याची माचकी आली, ह्यो 40 ला भिडला. हिने ह्याला आव जाऊ बोलाव का अरे तुर बोलाव सांगा बरं. हा?
मला एक
हिचं काम आहे का नाही?
नाही, नाही, मग
ह्यो बिचारा तिला सांगा वहिनी म्हणतो आणि ती तुक्या म्हणती, हिला लाज वाटाय पाहिजे का?
त्यांना म्हणतोय पण ह्यो लका घरी जाऊन लग्नाची मागणी लका घालतोय नवरा जिवंत असताना.
हा? ए तुक्या तुला बी लाज वाटते का?
खरं
हा? वाईस काय कानावर आलं, डोळ्याने बघितलं की जातंय लगेच. हा?
मला एक गोष्ट सांगा, हा एकदा ते कांत्या बी आला होता मला मागणी घालायला, आता तू काय आला कोणाचा मस्तक फिरणार नाही सांगा की मला तुम्ही.
तुमचं 100% खरं आहे, पण हे नासक्यांना कळलं पाहिजे ना.
मला नवरा आहे, मला नवरा आहे, पण तो इकडे येईना, त्याची माझी काय चुकी मला सांगा की, म्हणून मी काय दुसरा नवरा करावा का?
नाही ना, 100% खरं आहे तुमचं. ही नासकी गावात आहे ती ना, त्याच्यामुळे ही असं होतं.
ए संगे, आता एवढं सगळं गाव तुला मागणी घाला येतं, तुक्या येतो कधी कांत्या येतो, मी आलो का ग कधी?
नाही, नाही, तुला
अगं मी बी स्वच्छच माणूस आहे ना, दोन वेळा भांडणं जास्त करीन, पण तसलं आपल्या डोक्यात नसतं ह्या नासक्यावानी. हा मग काय जा गेलाय तोंड घेऊन आणि लागला बरं ती करायला. हा?
जमलं तर जमलं.
अरे, तेवढ्या बाबतीत.
जमलं तर जमलं.